Day fourteen weekly recap. हा व्हिडिओ स्किप केला तर तुमचा टॅली अजूनही अर्धवट राहील. या आठवड्यात शिकलेलं नीट समजलं नसेल तर आजचा डे फोर्टीन मस्ट आहे. सर्वात जास्त विचारलेले प्रश्न आज क्लिअर होणार आहेत. नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला Cash Book आणि Bank Book अजूनही गोंधळात टाकत असतील, B R S का मॅच होत नाही हे कळत नसेल, Credit Note debit नोटमध्ये कन्फ्युजन असेल, T D S कोणावर लागतो हे क्लिअर नसेल, तर हा डे फोर्टीन व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाच. या आठवड्यात आपण फक्त थिअरी नाही तर रिअल प्रॅक्टिकल अकाउंटिंग शिकलो आहे. Day eight, cash book, bank book, actual demo. Day nine, B R S, balance match का होत नाही ते कारण. Day ten, credit debit note, G S T इम्पॅक्टसह. Day eleven, inventory, stock control live example. Day twelve, T D S, कोणावर किती पर्सेंट कधी कापायचा. Day thirteen, cost centre, profit कुठे जातो ते ट्रॅक करायला. हे सगळं जॉब, बिझनेस आणि प्रॅक्टिससाठी खूप महत्वाचं आहे. कॅशबुक आणि बँकबुकमध्ये मुख्य फरक काय? कॅशबुकमध्ये रोख व्यवहार दाखवले जातात, बँकबुकमध्ये बँक अकाउंटचे व्यवहार दाखवले जातात. बँक बॅलन्स बरोबर असूनही टॅली मॅच का होत नाही? कारण B R S न करता तुम्ही डायरेक्ट कम्पेअर करता. B R S कधी करायचं? बँक स्टेटमेंट आणि टॅली बॅलन्स मॅच न झाल्यास, चेक पेंडिंग, बँक चार्जेस असल्यास. Credit Note दिल्यावर G S T कमी होतो का? हो, पण योग्य रिटर्नमध्ये दाखवला तरच. Credit Note आणि Debit Note कधी वापरतात? अमाऊंट कमी करायची असेल Credit Note, अमाऊंट वाढवायची असेल Debit note. G S T liability त्यानुसार कमी किंवा वाढते. इन्व्हेंटरी मॅनेजमेंट कोणत्या बिझनेससाठी गरजेचं आहे? Trading, manufacturing, wholesale, retail, G S T business. T D S कापायचं विसरलो तर काय होतं? इंटरेस्ट, पेनल्टी प्लस नोटीस तिन्ही येऊ शकतात. T D S कोणावर लागतो? Salary, contractor payment, professional fees, rent, commission इत्यादी. कॉस्ट सेंटर खरंच गरजेचं आहे का? हो, नाहीतर प्रॉफिट कुठे जातो तेच कळत नाही. कॉस्ट सेंटर का वापरतात? खर्च आणि उत्पन्न वेगवेगळ्या विभागानुसार ट्रॅक करण्यासाठी, branch, project, department wise profit काढण्यासाठी. तुमचा सगळ्यात मोठा डाऊट कमेंटमध्ये लिहा. पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर नक्की देईन. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडला शेअर करा जो अकाउंटिंग शिकतोय. जर तुम्हाला टॅली प्रॅक्टिकली शिकायचं असेल, अकाउंटिंग जॉबसाठी रेडी व्हायचं असेल, G S T T D S confidently handle करायचं असेल, चॅनल सबस्क्राईब करा आणि डे फिफ्टीन जी एस टीची सुरुवातीची संपूर्ण माहिती मिस करू नका.